कुठाई जिल्हा पंचायत सदस्य मनसियाना वास यांनी गुरुवारी कृपावाडो येथे दहा लाख रुपये निधीतून बसवण्याच्या कामाचा शुभारंभ केलाय पंधराव्या वित्त आयोगाच्या पाठिंब्याने हा प्रकल्प रस्ते सुधारण्यासाठी हाती घेतलाय उद्घाटन प्रसंगी सरपंच फ्रान्सिस्को फिगरेडो आणि अन्य सदस्य उपस्थित होते खराब रस्त्यांमुळे स्थानिकांना होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपक्रम महत्वाचा ठरेल असे वास यांनी सांगितले दोन आठवड्यात काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे आय आम्ही फिफ्टीन फायनन्सचे काम घेतलेले आज इनॉग्रेशन केला आम्ही कुर्पा वाडो केलोसिंग या वाड्यान असा आणि काम आज पेवजाचे आता घेतलेले आता जायते पहिली घेतले मे फिफ्टीन फायनन्सा लागून मग डिले झाले आणि आयज हांगा सगळ्या सरावंडिंगाक लोक जायतो लोक रावता रोड हांगा जायना म्हणून ते योपर्स घेवपाक पडले फुरिसूय असा फुरसाचे ती मागणे कोता सगळे हे करता त्यांच्या सरावंडिंगाक मी क्लीन जाऊन दी म्हणून फिवर्सचे काम घेतलेले असा सगळ्यांनी त्याचा बेनिफीट घेऊ आणि तेच भाषेन हांगा काम कोतास जयती प्रॉब्लम्स येतली किंवा त्यांचे लागी घरं असतात सो त्यांनी मात्र सांभाळून घेऊ किंवा काम जाऊसर मग काम बरे भाषेन झालं जे त्यांच त्या फायद्याक पडतले आणि हांव मागता सगळ्यांनी हेचो भरपूर फायदो काढचं किती टाइम लागतो मॅडम हे दोन वीक असे जाते कामचे एस्टिमेट झालं पहिले सो तरी देव बरे करू म्हणतात झेडपी मेंबर बाय मिरसेनाबा ते आमच्या आमची किलोसी पंचायती बसत व हे काम घेतलं ते वॉर्ड नंबर सिक्स बाब सातन मेंबराच्या वॉर्डांतले व दुसरं प्रोजेक्ट जाऊन असा पहिला प्रोजेक्ट वॉर्ड नंबर टू किलोसी पंचायत कलवर्ट बांधून काढला एज अ झेडपीचे आता दुसरं आणि तिसरे काम म्हणजे वॉर्ड नंबर फोर्थ भोवळी वाडा एक एक्झिस्टिंग रोड जन आता तो आता टयर पोत्तून आम्ही बरं सुरक्षित करपाक बाय मिरसेन वाजान फुडाकार घेतो असा ते आम्हाला जायते ववरतात तसंच आमचा एम एल ए बाब ताचे सांगत असा तोही ताजे तोही आता कसल्या कामांना नाव म्हणताना आम्ही ताका काळजात देव बरे करून म्हणतात आमच्या आमदारात बाब आंतोन वाज देव काळजात आमचा फुलेस असा आता आम्ही प्रेस त्यांनी आमक बांधून दिला तर तो जेडपी एम एल ए जो पहिला आणि त्याच्या आशीर्वादान बाब एम एल ए जो उपरांत एम एल ए जाऊन त्याने आमकां जायतो आदार केला मागी बाय आमच्या मिरसेन झेडपी उभे राहले त्या सगळ्या वोट मारून निवडून हाडले त्याच्या वतीन सगळे आमच्या ह्या वॉटरात काळजात देव बरं कर म्हणता आणि तसेच आम्ही ते जे बी जातोच त्या मागले एक काम करो त्याने आमका रोखडेच करून देऊ